भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला मंदिर रेल्वे ग्राउंड कुर्डुवाडी येथे आयोजित केलेले आहे. सदरील धम्म परिषदेसाठी अध्यक्षस्थानी भीमराव आंबेडकर, उद्घाटक व मार्गदर्शक म्हणून खासदार चंद्रशेखर आझाद, प्रबोधन व्याख्यानासाठी आयुष्मान सुकुमार कांबळे, तर सदरील धम्म परिषद भारतीय बौद्ध महासभा व सकल बौद्ध समाज कुर्डुवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने कुर्डुवाडी तालुका माढा या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे.
सर्व माढा तालुका माढा तालुक्यातील बांधवांना कळण्यात आन अत्यंत आनंद होत आहे की कुर्डुवाडी शहर हे आपले ऐतिहासिक म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, एक ऐतिहासिक भूमी म्हणून कुर्डुवाडी शहराला या जगात ओळख आहे. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कुर्डुवाडी शहरामध्ये तब्बल चार वेळेस आले होते. येथूनच त्यांनी पुढचा प्रवास म्हणून भोसरे, त्याचप्रमाणे महा महारमान तडवळे महारमान परिषद घेण्यासाठी तडवळे येथे गेले होते. त्याचप्रमाणे आपल्या माढा तालुक्यातील बावी या शहरामध्ये माता रमाईचे देखील वास्तव्य होतं. त्यामुळे ही इतकी पद पदस्पर्शाने पाणी पावी झालेली भूमी या भूमीमध्ये आतापर्यंत कधीच घडलेलं नाही अशी एक बौद्ध परिषद, माढा तालुक्यातील पहिली ऐतिहासिक बौद्ध परिषद आम्ही कुर्डुवाडी शहरामध्ये तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला मंदिर रेल्वे ग्राउंड कुर्डुवाडी तालुका माढा येथे घेत आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या आपल्याला सांगण्यात येत आहे किंवा आवाहन करण्यात येत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल यांचे देखील पाऊल लागणार आहेत. ते देखील या आपल्या शहराला या अगोदर बऱ्याच वेळा येऊन गेलेले आहेत आणि या कार्यक्रमासाठी ते अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सध्या विद्यमान असणारे माननीय खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष आझाद समाज पार्टी, संसद सदस्य नगीना लोकसभा उत्तर प्रदेश हे खास या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्याच प्रकारे प्रबोधनकार म्हणून माननीय प्राध्यापक सुकुमार कांबळे सांगलीचे आहेत, ते देखील आपल्या इथे येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पूज्य भंत पूज्य भंते भिक्खू सारीपुत, भंते धम्मबोधी, भंते भिक्खू सुमेधी नागसेन हे देखील या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आणि या बौद्ध धम्म परिषदेचे वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार बौद्ध धम्मादीक्षा घेणाऱ्या बौद्ध उपासक उपासिका यांना प्रमाणपत्र वाटप होणार आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार बुद्ध वंदना सूत्र पठण पुस्तकाचे गणेश मित्र मंडळ भोसरे यांच्यातर्फे देखील वाटप होणार आहे. याचे स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला मंदिर रेल्वे ग्राउंड कुर्डुवाडी, तीस मार्च दोन हजार पंचवीस. अवश्य सर्व माढा तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील, नवे महाराष्ट्रातील सर्वांनी उपस्थित राहावे हीच विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.